लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 66. अद्वैत समजून गेला होता. तो स्वतःही त्याच भावना अनुभवत होता ज्या स्वरा अनुभवत होती आणि त्यामागे कारण होतं सार्थक आणि बानी, ज्यांनी त्यांच्यासाठी क्वालिटी टाइम अरेंज केला होता, जेणेकरून ते एकमेकांना थोडंफार तरी समजू शकतील. आणि हे यशस्वीही झालं. अद्वैतने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, ठीक आहे, आता फ्रेश हो आणि ब्रेकफास्ट कर, मग घरी जाऊया. पण स्वरा त्याच्यापासून दूर झाली नाही. अद्वैतने तिला कमरेतून पकडून आपल्या मांडीवर बसवलं आणि तिचा गाल हलकेच सहलावत म्हणाला, काही सांगायचं आहे? स्वराने होकारार्थी मान हलवली. अद्वैतने विचारलं, काय सांगायचं आहे? स्वराने काही वेळ त्याचा चेहरा पाहिला, मग हळूच म्हणाली, पक्क ना, तुम्ही कायम माझ्यासोबत राहाल? अद्वैतने खोल श्वास घेतला. ती इतकी का घाबरली आहे हे त्यालाही समजत नव्हतं. त्याने तिला आपल्या छातीशी घट कवटाळत प्रेमाने म्हटलं, नेहमीच राहीन तुझ्यासोबत. त्याचे हे काही शब्द स्वराच्या मनाला शांती देऊन गेले. ती हसली आणि थोडी दूर झाली. अद्वैतने तिच्या कपाळावर किस घेतलं. थोड्या वेळाने स्वरा फ्रेश होऊन आली आणि दोघांनी मिळून नाश्ता केला. मग दोघं तयार होऊन घरी निघाले. घरी जाऊन स्वरा आणि अद्वैत नेहमीप्रमाणे एकत्रच बाहेर पडले. अद्वैतने तिला कॉलेजला ड्रॉप केलं आणि स्वतः ऑफिसला निघून गेला. स्वराचा मूड आज खूपच चांगला होता. कालचा वेळ तिच्यासाठी खूप मौल्यवान ठरला होता आणि कदाचित अद्वैत आणि स्वराला त्या वेळेची गरज होतीच. कॉलेजमध्ये पोहोचताच तिला तिची त्रिकूट भेटली आणि ती आनंदाने त्यांच्यासोबत मिसळली. तिचा मूड चांगला पाहून वेद म्हणाला, काय झालं, आज खूपच चमकत आहेस. तुझं AGOG सुनोजी बरोबरचं भांडण मिटलं वाटतं? स्वराने तोंड वाकडं करत म्हणाली, आमचं काही भांडण झालं नव्हतं, थोड्या प्रॉब्लेम्स होत्या बस. इशिकाने तिच्याकडे बघत विचारलं, कसल्या प्रॉब्लेम्स? गेल्या 2-3 दिवसांपासून तोंड लटकवून बसली होतीस आणि आज इतकी खुशीत? स्वराने विषय बदलत म्हणाली, अरे सोड ना, जे काही आहे ते खड्ड्यात गेलं. चला क्लासला जाऊया. ती चौघं वर्गाकडे निघाले. रिवांश स्वराकडे येत होता, पण तिला तिच्या मैत्रिणींसोबत पाहून तो थांबला. तिचा मूड बघून तो हसला आणि स्वतःच्या क्लासकडे निघून गेला. इकडे अहिरा कालपासून मिहिरवर नाराज होती. ती त्याच्याशी नीटसं बोलली नाही आणि त्याच्या कुठल्याही गोष्टीला उत्तर दिलं नाही. काल ऑफिसमधून आल्यापासून ती फुगून बसली होती. मिहिरला तिचं वागणं कळत नव्हतं. त्याने तिच्याशी बोलायचा खूप प्रयत्न केला, पण ती हट्टी होती. तिने मिहिरशी एक शब्दही बोलला नाही. कारमध्ये सुद्धा ती शांतच होती. दोघं शांततेत कंपनीत पोहोचले आणि आपल्या आपल्या कामात गुंतले. आहिरा आपल्या टेबलवर बसताच खुशी आनंदाने म्हणाली, तुला माहीत आहे का, मेहर सरांनी मलिष्काला फायर केलं. आहिरा चकित होऊन तिच्याकडे पाहू लागली. तिला याची काहीच कल्पना नव्हती. खुशीने तिच्याकडे बघत पुढे सांगितलं, काय झालं काल कॅबिनमध्ये हे कुणालाच माहीत नाही, पण इतकं नक्की की मलिष्काला जॉबवरून काढून टाकलं आणि खरं सांगू, मला ती अजिबात आवडायची नाही. बॉसच्या भोवतीच घुटमळत असायची कायम. खुशीने तोंड वाकडं केलं. हे काय बोलते? आहिरा हैराण झाली होती. तिने मनातच विचार केला, हे केव्हा झालं आणि मला कसं माहिती नाही?
ती पटकन उठली आणि आपला टॅब घेत म्हणाली, मी सरांना शेड्यूल सांगून येते. असं म्हणत ती मिहीरच्या केबिनकडे निघाली. ती आत गेली तर नेहमीप्रमाणे तो आपल्या कामात गुंतलेला होता. आहिराने हसतच त्याच्याकडे पावलं टाकली आणि पटकन जाऊन त्याच्या मांडीवर बसली. मिहीर आश्चर्याने तिच्याकडे बघू लागला. आहिराने आपले दोन्ही हात त्याच्या गळ्यात घातले. मिहीरने तिच्याकडे पाहत भुवया उंचावल्या आणि म्हणाला, काय हवंय? कालपासून मी बोलायचा प्रयत्न करत होतो तेव्हा एक शब्दही बोलली नाहीस. आता अचानक हृदयपरिवर्तन? आहिराने तोंडवाकडं केलं आणि म्हणाली, माझा मूड खराब करू नका. मी आत्ता एक गोड बातमी ऐकली आणि त्यामुळे खुश आहे. कमीत कमी ती चुडेल तुमच्यावर डोळे तर नाही टाकणार आता. तिचं बोलण्याचं स्टाईल पाहून मिहीर हसला आणि म्हणाला, हे काय बोलायची पद्धत आहे? आहिरा त्याच्याकडे पाहत म्हणाली, ही माझी पद्धत आहे. मी अशीच बोलेन. ठीक आहे, पण आता उठशील का? शेड्यूल सांग आणि कामाला लाग. आपण ऑफिसमध्ये आहोत हे विसरू नकोस. मिहीरने तिला आठवण करून दिलं. आहिराने आपला टॅब उघडला, पण ती अजूनही त्याच्या मांडीवरून उठली नाही. ती त्याला शेड्यूल सांगू लागली. इतक्यात केबिनचं दार उघडलं. समोर उभा असलेला व्यक्ती त्यांना अशा अवस्थेत पाहून थोडासा आश्चर्यचकित झाला. दरवाजा उघडल्याचा आवाज ऐकताच दोघंही त्या दिशेने पाहू लागले आणि लगेचच आहिरा त्याच्या मांडीवरून उठून उभी राहिली. समोर एक मुलगी उभी होती, आहिराचीच एक सहकारी. मिहीरने तिला कठोर नजरेने पाहिलं आणि म्हणाला, तुम्हाला मॅनर्स नाहीत का? नॉक न करता आत कशी आलीस? ती मुलगी पटकन म्हणाली, सॉरी सर, आणि लगेच बाहेर गेली. आहिराचं हृदय जोरजोराने धडकू लागलं. ती तिथेच टेबलचा आधार घेत उभी राहिली. मिहीरने तिला पाहिलं आणि म्हणाला, रिलॅक्स, इतकी काही मोठी गोष्ट झाली नाही. आपण नवरा बायको आहोत, त्यामुळे शांत रहा. आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि मनात म्हणाली, तुम्हाला काय कळणार, मुलींच्या पोटात काही राहत नाही. तिने जर सगळीकडे अफवा पसरवल्या की आपलं अफेअर चालू आहे, तर मग त्रास होणारच ना. हीच गोष्ट तिच्या मनाला खटकत होती. पण मिहीरसमोर तिने स्वतःला सावरलं. तिने पटकन त्याला त्याचं शेड्यूल सांगितलं आणि केबिनमधून बाहेर निघून गेली. ती जेव्हा बाहेर येऊन आपल्या टेबलवर बसली, तेव्हा ती मुलगी आणि तिच्या बाजूला बसलेला एक मुलगा अहिराकडे एकटक बघत होते. पण अहिराने त्यांना दुर्लक्ष केलं आणि आपल्या कामात गुंतून गेली. इकडे सार्थकला आज काही कामामुळे कॉलेजमध्ये थांबावं लागलं. त्याने स्वरासाठी ड्रायव्हर बोलावून तिला घरी पाठवलं आणि दोन्ही मुलांना गर्वने पिकअप करायला सांगितलं. गर्वने दोघं मुलांना शाळेतून घेतलं, पण थेट घरी न नेता त्यांना ऑफिसमध्ये घेऊन आला. आयत तर ऑफिसमध्ये येऊन खूप खुश झाली होती. ती तिथेच सर्वांच्या मध्ये उड्या मारत खेळत होती. सर्वजण गोंधळले होते की ही मुलगी कोण आहे, पण ती इतकी गोंडस होती की सगळ्यांनाच तिचं असणं आवडलं. आणि अथर्व मात्र शांतपणे तिच्या खोड्यांकडे बघत होता. इतक्यात रिसेप्शनकडे काहीशी वादावादीची, किंचित ओरडण्याची आवाज ऐकू आलीत. जणू कोणी चिडून बोलत होतं. आयत पटकन तिकडे गेली आणि पाहिलं तर तिथे पूर्वा उभी होती.
तिने घाबरत पूर्वाकडे पाहिलं आणि पटकन धावत आत आली आणि अथर्वजवळ येऊन म्हणाली, ती गंधी आंटी आलीये. अथर्वने तिला पाहिलं, मग गर्वकडे पाहू लागला. गर्वने त्यांच्याकडे बघितलं, मग काही विचार करून त्यांच्याजवळ खाली बसून त्यांना काहीतरी समजावू लागला. ते दोघंही लक्ष देऊन त्याचं बोलणं ऐकत होते. इतक्यात गर्वने आयतकडे पाहून विचारलं, आत्ता शाळेबाहेर मी तुला ज्या कवळ्या दिल्या होत्या त्या अजून आहेत ना तुझ्याकडे? आयतने पटकन दात दाखवत होकार दिला. त्या तिघांनी काहीतरी मोठं ठरवलं होतं. इकडे पूर्वा रिसेप्शनिस्टवर अद्वैतची गर्लफ्रेंड असल्याचं गर्वानं दाखवत होती. रिसेप्शनिस्ट वारंवार सांगत होती की अद्वैत सध्या मीटिंगमध्ये व्यस्त आहे आणि भेटू शकत नाही, पण पूर्वा हट्टावर होती. तिने तिला रागात बघत म्हणाली, तुला तर मी नोकरीवरून काढून टाकीन. असं बोलत ती आत जाण्यास लागली. रिसेप्शनिस्टने असहाय्यतेने ना मध्ये मान हलवली, पण तिच्या मनात कुठेतरी भीती होती की खरंच तिची नोकरी जाईल की काय. पूर्वा आत आली. आयत आणि अथर्व लपून बसले होते. आयतने तिला पाहिलं आणि पटकन आपल्या दोन्ही हातांनी घट पकडून ठेवलेल्या कवळ्या जमिनीवर फेकून दिले. पूर्वाचं लक्ष तिकडे नव्हतं. ती अदा दाखवत अद्वैतच्या केबिनकडे चालत होती. तेवढ्यात दोन कवळ्या तिच्या हिल्सखाली आल्या आणि ती त्यावर घसरून धडामकन खाली पडली. ती खूप जोरात पडली होती. तिच्या किंकाळ्यांवरून सगळ्यांना कळलं. सगळे तिच्याकडे पाहू लागले. आयत लगेच बाहेर आली आणि टाळ्या वाजवत गोल गोल फिरत म्हणाली, येई, गंदी आंटी खाली पलली, गंदी आंटी पलली. सगळ्यांच्या नजरा आयतवर गेल्या आणि तिची हरकत बघून सगळ्यांना हसू आलं. सगळे तोंड दाबून हसू लागले. पूर्वाने रागाने आयतकडे पाहिलं आणि उठून तिला हाताने पकडून खेचत म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली मला पाडण्याची? आयत घाबरली. गर्वने रागाने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्याकडे जायला निघाला. तेवढ्यात एक जोरदार आवाज आला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावायची? सोड तिला. आयतने अद्वैतचा आवाज ऐकला आणि रडू लागली. रडत रडत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. पूर्वाने अद्वैतकडे पाहिलं, जो तिच्याकडे रागाने बघत होता. तिने लगेच आयतचा हात सोडला आणि म्हणाली, अद्वैत, तिने कवळ्या टाकल्या होत्या. मी त्यावर पडले, मला लागलं. पण अद्वैतचं लक्ष फक्त आयतकडे होतं. तिच्या हातावर पूर्वाच्या पकडेमुळे बोटांचे लाल ठसे उमटले होते. त्याने पटकन जाऊन आयतला उचललं आणि तिने त्याच्या गळ्यात हात घालून आपलं डोकं त्याच्या मानेत लपवलं. ती खरंच घाबरली होती. अद्वैतने पूर्वाकडे बघत कठोर आवाजात विचारलं, How dare you touch her? And what are you doing here? Purva पटकन म्हणाली, मी फक्त तुझी भेट घ्यायला आले होते. रिसेप्शनवर आवाज करणारी तूच होतीस ना? रिसेप्शनिस्टने जे सांगितलं ते समजलं नाही तुला? ऑफिसमध्ये येऊन तमाशा करण्याची काय गरज होती? माझ्या घरात आधीच तू आग लावलेली आहेस. पूर्वा आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. अद्वैतचं वागणं दिवसेंदिवस तिच्यासोबत उद्धट होत चाललं होतं आणि आता तर तो एवढ्या लोकांसमोर तिच्यावर ओरडत होता. अथर्वने आयतकडे पाहिलं, जी अद्वैतच्या कुशीत सिसकी मारत होती आणि मग पूर्वाकडे बघत म्हणाला, गंदी आंटी.
जर पुन्हा कधी आयूला दुखापत झाली किंवा तू आमच्या घरी आलीस तर आत्ता तर फक्त पडलीस, पुढच्या वेळी मी अजून वाईट करेन. मग म्हणू नकोस आधी सांगितलं नव्हतं. अथर्वने पूर्वाकडे रोखून पाहत धमकी दिली आणि ही धमकी काही सामान्य वाटत नव्हती. त्याच्या डोळ्यांत प्रत्येक शब्दासाठी ठामपणा स्पष्ट दिसत होता. गर्वने त्याच्याकडे पाहिलं. तो खरंच आयूच्या बाबतीत खूप पझेसिव्ह होता. त्याने मनातच विचार केला, या दोघांचं काही वेगळंच चाललंय. पण जे काही आहे, शेर आहे माझं बाळ. असं म्हणत तो मनातच हसला. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.